महाराष्ट्र राज्यामध्ये अर्थसंकल्प हा जाहीर करण्यात आला आहे. महिलां वर्गांसाठी मोठी खुशखबर, आता दरमहा त्यांना मिळणार 1500 रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर लगेच महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी कोण पात्र, कोण अपात्र, या योजनेचे वैशिष्ट्य काय, संपूर्ण माहिती या GRच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषाच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. आता शासन निर्णय पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण या योजनेचा उद्देश पाहूया. त्याच्यानंतर अटी, पात्रता, कागदपत्र काय काय लागणार, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. योजनेचा उद्देश: राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे. आता योजनेचे स्वरूप पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनाद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी: महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे.
राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्रता पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. या ठिकाणी ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेची पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाने अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र द्यावं लागणार. आता लाभार्थ्याची निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, शेती सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी या ठिकाणी जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आल्या आहेत. आता त्यांची जबाबदारी काय? कार्यक्षेत्र ग्रामीण भाग, नागरी भाग, लाभार्थीची स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणं हे काम आहे अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. अर्ज पडताळणी करून अधिकाऱ्याकडे मान्यतेचे सादर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. अंतिम मंजुरी देण्याकरता सक्षम अधिकारी व संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हे होणार.
आता नियंत्रण अधिकारी, आयुक्त महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना राहतील. अर्ज करण्याची प्रक्रिया: योजनेचा अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधाच्या माध्यमातून करता येईल. आता पात्र महिलेला अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड किंवा सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी सेविका किंवा केंद्रात विकास प्रकल्प अधिकारी, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दखल केलेल्या म्हणजे दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावतीसुद्धा दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्जदार महिलेने या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. फोटो आणि eKYCसुद्धा करणं गरजेचं आहे. आता तात्पुरता यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपद्वारे जाहीर केली जाईल. त्यात प्रत अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर सुद्धा लावण्यात येईल. आता आक्षेपाची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व तक्रार किंवा हरकत नोंदवणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन. सर्व समिती प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यास येऊन पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र व अपात्र लाभार्थ्याची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपद्वारे देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेची पात्रता, अपात्रता, सर्व नियम अटी या GRच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.